हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Precise. प्रिसाइजचा मराठीत अर्थ स्पष्ट आणि अचूक, अगदी बरोबर, तंतोतंत, विशिष्ट, नेमके, काटेकोर, चोखंदळ, चूक होणार नाही याची दक्षता घेणारा किंवा अतिदक्ष होत आहे. प्रिसाइजला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, She is in her 40s. Well, 45 to be precise. दुसरा वाक्य आहे, She is very precise about her work. तिसरा वाक्य आहे, I can't give you a precise date. चौथा वाक्य आहे, You have to be precise about the numbers.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.